हॅलो नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जिल्हा न्यायालय भरतीचा जो अंतिम निकाल आहे तो कधीपर्यंत येऊ शकतो याच्याविषयी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण अपडेट देणार आहे. जर मित्रांनो तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिल्यांदा मित्रांनो आपण पाहणार आहोत how to check the Bombay High Court steno clerk and peon result दोन हजार चोवीस. ज्यावेळेस तुमचा अंतिम रिझल्ट येईल त्यावेळेस चेक कसा करायचा त्याची प्रोसेस बघा. Visit the Bombay High Court's official website at Bombay High Court dot N I C dot in he official website आहे मित्रांनो. ठीक आहे. Go to the recruitment section provided on the home page of the website. Within the recruitment section search for the section title requirement of stenographer grade three junior clerk and peon hamal post. चार नंबरची स्टेप आहे. Now look for a link to written examination result and click on the link to proceed to the result page. After clicking the result link, you will likely to be directed to a page or a P D F document listing the result. तर तुम्हाला एक पी डी एफ भेटेल त्या ठिकाणी, त्यावरती जायचं. या ठिकाणी लिंकवरती क्लिक केल्यानंतर once you have found your result, download or print of copy it. तर बघा ज्यावेळेस तुमचा रिझल्ट डाउन रिझल्टवरती भेटेल तुम्हाला त्यावेळेस तुम्हाला त्याची एक प्रिंट किंवा कॉपी काढायची आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा जिल्हा न्यायालय भरती रिझल्ट दोन हजार चोवीस date and time Bombay High Court of cut off marks and merit list. ठीक आहे, या ठिकाणी संपूर्ण माहिती समजून सांगणार आहे. तुमचा अंतिम रिझल्ट कधीपर्यंत येईल मित्रांनो याच्याविषयी संपूर्ण माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. ही सर्व माहिती ऑनलाईन वेबसाईटवरील आहे जी मी तुमच्यासोबत शेअर करतोय. तर बघा जिल्हा न्यायालय भरती रिझल्ट दोन हजार चोवीस date and time, district court भरती दोन हजार तेवीस रिझल्ट दोन हजार चोवीस चेक ऑनलाईन, महाराष्ट्र जिल्हा न्यायालय भरती दोन हजार चोवीस result, Bombay High Court result दोन हजार चोवीस cut off marks merit list for stenographer grade three junior clerk peon or hamal will be released officially by the Bombay High Court most probably in March दोन हजार चोवीस. तर बघा मित्रांनो खूप जास्त प्रमाणामध्ये चान्सेस आहेत की तुमचा जो अंतिम निकाल आहे मित्रांनो किंवा अंतिम रिझल्ट आहे जिल्हा न्यायालय भरतीचा तो मार्च दोन हजार चोवीस मध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. खूप जास्त प्रमाणामध्ये प्रोबॅबिलिटी आहे या ठिकाणी स्पष्टपणे ऑनलाईन वेबसाईटवर देण्यात आलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा latest updates result stenographer grade three junior clerk peon hamal will be released official by the Bombay High Court most probably in March दोन हजार चोवीस. तर या ठिकाणी बघा मार्च दोन हजार चोवीस मध्ये मित्रांनो तुमचा अंतिम रिझल्ट येणार आहे. तर कधीपर्यंत येऊ शकतो याच्याविषयी पण सांगणार आहे, संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ठीक आहे. जिल्हा न्यायालय भरती दोन हजार चोवीस. आता बघा the result of jilha nyayalaya bharti will be soon released by the Bombay High Court. All the participants are waiting for the results of of jilha nyayalay bharti. There is a still some time left for the results for to come. For this keep your roll number and other documents ready and always keep visiting the official website of B H C. Keep checking the latest news about stenographer grade three junior clerk peon hamal result. तर बघा मित्रांनो लवकरच तुमचा रिझल्ट येणार आहे. सर्व ज्यांनी ज्यांनी जेवढे विद्यार्थी पार्टिसिपेट या भरतीमध्ये झालेले आहेत सर्व विद्यार्थी रिझल्टचा वेट करत आहे. तुम्हाला ही जी ऑफिशियल वेबसाईट आहे मित्रांनो बी एच सीची ती नेहमी चेक करत राहायचं आहे, त्याच्यावरती मित्रांनो सर्व तुम्हाला अपडेट्स भेटतील. आता या ठिकाणी बघा स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे डिस्ट्रिक्ट कोर्ट भरती दोन हजार तेवीसचा जो रिझल्ट आहे मित्रांनो जो दोन हजार चोवीस मध्ये लागणार आहे तो बघून घ्या. Organisation Bombay high court, post name stenographer grade three, junior clerk आणि पिओन आणि हमाल, पिओन और हमाल. वॅकन्सीज बघा शेच्या ते, ते ठीक आहे. जवळपास बघा एक्झाम डेट झाली होती तुमची, एक्झाम पाच फेब्रुवारीला पूर्ण झाली होती, सुरू झाली होती ऑनवर्ड्स. आणि रिझल्ट डेट बघू शकता मित्रांनो मार्च दोन हजार चोवीस. ही ऑफिशियल वेबसाईट आहे मित्रांनो. या वेबसाईटवरती मित्रांनो तुम्हाला तुमचा रिझल्ट पाहायला मिळेल. रिझल्ट मार्च दोन हजार चोवीस मध्ये येणार आहे. आता रिझल्ट कसा चेक करायचा ते बघा मित्रांनो, या ठिकाणी सर्व स्टेप दिलेले आहेत. पहिली स्टेप आहे first go to official website of B H C. तर जिल्हा न्यायालय भरतीची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्याच्यावरती तुम्हाला जायचं आहे. सेकंड स्टेप आहे click on the result section on the Bombay high court home page. Result सेक्शनवरती click करायचं आहे त्या ठिकाणी. त्याच्यानंतर नेक्स्ट स्टेप आहे a new P D F of the result will be open in front of you. तुमच्या समोर एक पी डी एफ ओपन होईल रिझल्टची. त्यानंतर नेक्स्ट स्टेप आहे after that download the P D F file. त्यानंतर तुम्हाला ती P D F file download करायची आहे. आणि बॉम्बे हायकोर्टची जी ऑफिशियल वेबसाईट आहे मित्रांनो तर ही आहे, ती बघू शकता या ठिकाणी Bombay high court dot N I C dot in he official website आहे. या वेबसाईटवरती मित्रांनो तुम्हाला तुमचा रिझल्ट पाहायला मिळेल. ठीक आहे. आता महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो की तुमची जी सेकंड रिस्पॉन्स शीट पेंडिंगला आहे ती कधीपर्यंत येऊ शकते, तर मित्रांनो मार्च एंडिंगपर्यंत म्हणू शकता किंवा एक वीकच्या कालावधीमध्ये मित्रांनो खूप जास्त प्रमाणामध्ये चान्सेस आहेत की तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट तुमची जाहीर होऊन जाईल मित्रांनो, खूप जास्त प्रमाणामध्ये चान्सेस आहेत. व्हिडिओमध्ये जर काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. Thank you so much. धन्यवाद.